सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यात सातत्याने पाऊस सुरू असल्याने जे शेती पिके आहेत किंवा महापूर आल्यामुळे नदीकाठचे जे पिके आहेत, वस्त्या आहेत, गावं आहेत, त्यांना मोठा फटका देखील बसलेला आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहेत, त्याचबरोबर जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर भैय्या देशमुख देखील आहेत. आपण सुरुवातीला शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. तर काय नाव आहे आणि काय नुकसान झालं?
माझं नाव आहे मारुती सुदाम रंधवे. मला आहे 2.5 एकर जमीन, 2.5 एकर जमीन आहे मला. त्यातून ऊसात पाणी गुडघे एवढं वाहतं आहे. हिर पाक सपाट झाली, टासळली माझी हिर. पुन्हा बोरमध्ये गाळ गेला आहे, पुन्हा गाळ गेला आहे आणि घरात पत्रे टाकून लेकरं बाळं घेऊन झोपतोय मी. पाणी घरातनं उकळतंय असं. पत्र्या शेड आहे
गाव कुठलं?
पेनूरचा आहे मी.
प्रशासनाची काय मदत आली का किंवा बोलणं झालं का? काय तलाठी?
काय सुद्धा आलं नाही. तहसीलदार सर्कलला फोन केला, तलाट्याला फोन केला, वरनं आदेश आल्याशिवाय आम्ही पंचनामा करत नाही अशी त्यांची बोलणं आहे. फोन करून दमलो आम्ही त्यांना, तरी ती काय दखल घेणार ती.
आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे भैयासाहेब देशमुख आहेत. तर काय सांगाल, आताच शेतकऱ्याने जी आपली अवस्था आहे ती कैफियत मांडली, तर आपण एक शेतकरी संघटनेचे नेते म्हणून तर यावर काय भूमिका घेताय?
नाही, भूमिका घ्यायला मुळात पाऊस तर सातत्याने गेल्या 50 वर्षात कधी मे महिन्यात पाऊस पडला नाही. उन्हाळ्यात असल्या रखरखत्या मे महिन्यातल्या उन्हाळ्यात माणसं बाहेरसुद्धा पडत नाही ती. पण मे महिन्याच्या 1 तारखेपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. कधी तर 4 दिवस 2 दिवस उघडला असेल, पण कंटिन्यू 5 महिने झाला ही पावसाळा संपूनसुद्धा अजून पाऊस चालूच आहे. आणि अशा परिस्थितीत एकीकडं तिकडनं आपलं सीना कोळगाव धरणातनं पाणी येतं, सीना नदीतल्या काटं गावोगावच्या शेतकऱ्यांची वाट लागली, प्रपंच उद्योग झालेत, घरातलं धान्य वाहून गेले, फ्रीज असो, TV असो, इतर काय वस्तू असो, पुन्हा सतरंजा वाहून गेलेत, राहायची पंचायत झाली, झोपायची पंचायत झाली. आणि अशा अवस्थेत राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब परवा भेटायला आले होते सीना नदीवरती, लांबोटीच्या पुलावरती. परंतु त्या टायमाला अजितदादांची चूक नाही, दादा पुलावरून गेले, परंतु ह्या तालुक्यातल्या कार्यकर्त्याचं काम होतं, जे राष्ट्रवादीचे अजितदादांच्या गटाचे कार्यकर्ते बरोबर होते. मी कुणाला नावं ठेवत नाही, परंतु त्यांनी आष्टे म्हणा, कोळेगाव म्हणा किंवा लांबोटीच्या गावात आज जिथं पाणी आले त्या ह्याच्यापर्यंत तिथनं प्रत्यक्ष शिरापूरला नेऊन पाणी करून बुटी मागवायचे ना. तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत म्हणल्यावर त्या जिल्हाधिकाऱ्यांना बुटी मागवायला काय प्रॉब्लेम होता? त्या बुटीतनं एकनाथ शिंदे त्या उस्मानाबाद जिल्ह्यात बुटीतनं त्या ह्याच्यात पाण्यातनं सगळ्याची पाहणी करतात. मी कुणाच कौतुक करत नाही. उद्धवसाहेब ठाकरे असल्या गुडघ्यात त्या पाण्यात जाऊन त्यांनी सगळ्याची पाहणी केली, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. तर माझं मत आहे की बाबा इकडनं सीना नदीला पूर आला, पुन्हा भोगावती नदी आहे, डिकसळ भागातनं अक्षरशः घराघरात पाणी गेलेलं आहे, ते आज बी माझे शेतकरी सावरलेले नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री, कृषीमंत्री यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा 4 दिवसाखाली निवेदन दिले. आमची मागणी आहे की या नदीकाठच्या लोकांचं, शेतकऱ्यांचं अक्षरशः जनावरं 1.5 लाखाला एक म्हैस आहे, 1.5-2 लाखाला एक जर्सी गाय आहे, ती वाहून गेलेली आहे आणि तुम्ही 37,000 त्याची नुकसान भरपाई देता. 80,000 रुपये नुकसान भरपाई दिलीच पाहिजे, ही जनहित शेतकरी संघटनेची आग्रही मागणी आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, बँकांना सुद्धा त्यांनी आदेश केले पाहिजेत, कुठल्याही कर्ज थकीत कर्ज असणाऱ्या शेतकऱ्याला तगादा लावता कामा नये. आणि सीना नदी असो, भोगवती नदी असो, पुन्हा चांदणी डॅम आहे, पुन्हा आपली दुसरी एक नदी आहे त्या बार्शी तालुक्यातून आलेली, तर ह्या विविध नदीमध्ये ह्याला जबाबदार शासन आहे. ह्या सीना कोळगाव धरणातनं पाणी त्यांनी आज पंजाबराव डख त्यांनी अंदाज सांगतात, एक एक महिना हवामानाचा अंदाज सांगून कधी पाऊस पडणार आहे, किती दिवस राहणार आहे ह्याचा अंदाज तुम्हाला सांगितलेला असताना ह्या मूर्खाची भूमिका या जलसंपदा अधिकाऱ्यांनी केलेली आहे. त्यांचं काम होतं त्याच टायमाला 50,000 20,000 क्युसेकनं पाणी सोडून धरणाचं पाणी कमी करून पाऊस पडतो तसं पाणी खाली सोडायला पाहिजे होतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ आपले आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना मी विनंती करतोय, ह्यांना तातडीने ह्या संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं, कारण ह्या महापुराला हा मानवनिर्मित महापूर आहे, हा नैसर्गिक नाही. ह्यांनी एरवी 1000 क्युसेकचं पाणी जर सीना नदीत आलं तरीसुद्धा काटोकाट ती सीना नदी भरते आणि तुम्ही जर 2-2 लाख क्युसेकनं पाणी सोडायला लागला तर शेतकऱ्याची वाट लागायची राहील का हो? माने साहेब, अशी वाईट अवस्था, 1-1 किलोमीटरवर नदीच्या दोन्ही बाजून पाणी शिरलेलं आहे, त्यातनं शेतकरी सावरत नाही. 50,000ची तातडीची मदत मागतोय आम्ही. आणि मोहोळ तालुका असो, महाराष्ट्रातले इतर सोलापूर जिल्ह्यातले तालुके असो, नदीकाठचा शेतकरी जर अडचणीत आहे, परंतु जाहीरपणे माझं आव्हान आहे पालकमंत्र्यांना आणि कृषीमंत्र्यांना की तुम्ही अशा अवस्थेमध्ये गावागावात गेल्या 5 महिन्यापासून माझ्या शेतकऱ्याची शेती पाण्यात आहे, पूर्ण ऊस मातीत गेलेला आहे, त्याला आता खोंबारं फुटलेलं, टोमॅटो असो, मका असो, उडीद असो, सोयाबीन असो, ह्या सगळ्या पिकांची वाट लागलेली आहे. तुम्ही नुसता दिखावा करू नका. या बाबतीत तातडीनं सोलापूरचे जिल्हाधिकारी आदरणीय आशीर्वाद साहेबांना जाहीरपणे पालकमंत्र्यांचं काम चांगलं आहे, जयकुमार गोरे साहेबांचं, त्यांनी तातडीनं आदेश करावा आणि गावोगावच्या पंचनाम्याला सुरुवात करावी. अन्यथा येत्या 6 तारखेला आम्ही मोहोळ तहसील कार्यालयासमोर सोमवारी बेमुदत धरणे आंदोलन सगळ्या हजारो शेतकऱ्याला घेऊन आम्ही जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत. आणि या बाबतीत परवाच शेतकऱ्यांनी बार्शी तालुक्यातली आत्महत्या केली. कांबळे साहेब, अक्षरशः दुःख वाटतंय, डोळ्यातनं पाणी येतंय. कारी आणि दहिटणेचे लक्ष्मण गावसाने आणि कारीचे शरद गंभीर, तर ह्या दोघांच्या बाबतीत मी आत्ताच कृषी मंत्र्यांबरोबर अर्धा तासापूर्वी चर्चा केली फोनवरून. त्यांनी तातडीने तहसीलदारला आदरणीय भरणे मामांनी फोन करून सांगितले की तुम्ही शासनाची मदत दिलेली नाही अजून. अहो मदत द्या, तुम्ही बघून माझ्या शेतकऱ्याचं पोट भरणार नाही किंवा प्रपंच चालणार नाही किंवा त्याची चूल चालणार नाही. तुम्ही तातडीनं आता दिलं पाहिजे. 10 वर्षाखाली तुम्ही 8 आणि 10 हजार रुपये नुकसान भरपाई दिलेली, ती जर भरपाई तुम्ही आज देत असाल, तुमच्या आमदारांच्या खासदारांच्या पगारी वाढवायला तुम्ही एका तासात बैठकीला मंजुरी मिळते. 50-50 हजार 1-1 लाख रुपये वाढतात. 14,000 तिकडे ते ह्याला नाशिकचं काय ते कुंभमेळा, त्याला 14,000 कोटी तुम्ही मंजूर करताय. विमानातनं पडलेल्या शेतकऱ्याला 1 कोटी रुपये देताय. नागरिकाला असो तो माणूस आपलाच आहे.
भैयासाहेब, आता दुष्काळानं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे महापूर आल्याने. तर आता आपण जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहात, शेतकऱ्यांचं जो जनावर आहेत त्या चाऱ्याचा देखील प्रश्न गंभीर झाला आहे. तर आपण शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नेते म्हणून तर या शेतकऱ्यांना काय मदत केली?
शेतकऱ्यांना मला मदत म्हणजे जवळजवळ एक 500 ट्रका आणायची इच्छा होती माझी, गवत भरून गुजरातवरनं, पुन्हा एक 25 ट्रका ज्वारी गहू द्यायची इच्छा होती. पण भैय्या देशमुख कधी रुपया कुठल्या कामात खात नाही. मी ठेकेदारी करणारा पुढारी नाही. माझी जमीन पडक पडलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या टमाट्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, उसाला दर नाही, उसाची बिलं दिली नाहीत म्हणून भैय्या देशमुख आपल्या स्वतःची माती करून शेतकऱ्याची घरातली माझ्या शेतीची कुटुंब माझ्या नावानं वरडत आहे. अक्षरशः रात्री 2 वाजता मला घरी जायला. अशोकराव, तुम्ही विचारलेला मुद्दा अगदी महत्त्वाचा आहे. पण मी ठेकेदारी करत असतो, माझे 2 नंबर धंदे असते, लेडीज बार असतं, तर खरोखरच मी 25 ट्रका ज्वारी आणि गव्हाची पुती आणून माझ्या शेतकऱ्याला गावागावात घराघरात जाऊन वाटली असती. माझ्या कार्यकर्त्यांनी बी किराणा बाजार वाटला असता. आम्ही 1 रुपयाला कोणाला फसवलेलं नाही. कुठल्याही कामात आम्ही आंदोलन करतो. एक एक महिना 4-4 महिने आंदोलन केलं तरी आझाद मैदानचं अक्षरशः 95,000 मंडपाचं भाडं भैय्या देशमुखनं खिशातलं दिले. उन्हाळे सर 1 रुपया मारुती समाधान कोणाकडनं लखन वर्गणी घेतलेलं नाही. कुठल्याही शेतकऱ्याला विचारा. मी ऊसाचं आंदोलन करताना जर त्यांना 27 रुपये मिळत असतील, जर प्रत्येक शेतकऱ्याकडनं 500 रुपये गोळा करून जर मी पैसे मिळवत गेलो असतो तर आता मला फॉर्च्युनर दिसली असती. आता ह्या नदीकाठच्या लोकांची आपदा झाली, पुन्हा पंचनामे केलेले नाहीत, तर मी स्वतःहूनच सरकारची अपेक्षा न बाळगता मी स्वतः ह्या लोकांना ज्वारी, गहू आणि किराणा बाजार वाटप केला असता. तुमचा प्रश्न मुद्दा योग्य आहे. जे जी परिस्थिती आहे 2 नंबर धंदे त्यांनी वाटावं. आणि या बाबतीत मी जाहीरपणे आता सांगू इच्छितो की योगायोगानं तुम्ही प्रश्न विचारला आहे, परंतु सरकार म्हणतं आर्थिक संकटात आहे महाराष्ट्र सरकार. मग महाराष्ट्र सरकार जर आर्थिक संकटात असेल तर माझं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला आव्हान आहे की तुम्ही या नदीकाठच्या गावागावच्या सीना नदी असो, भोगावती असो, सोलापूर जिल्ह्यातला विषय नाही, महाराष्ट्रातला विषय आहे. ज्या ज्या नदीकाठच्या गावच्या उस्मानाबादचा असो, जी नदीचं पाणी घराघरात जाऊन शेतीचं पिकाचं बागेचं नुकसान झाले, जनावर वाहून गेलेत, त्या माझ्या शेतकऱ्यांना तुमच्याकडे जर पैसा नसेल तर 5 हायवा त्यांना वाळू, 1 एकरी 5 हायवा वाळू द्या त्यांना. ती वाळू विकून माझा शेतकरी त्याचं प्रपंच भागवल. आणि तातडीची 50,000 मदत करा आणि तुम्ही पावती द्या रितसर त्या वाळूची. आता.